आज मी तुम्हाला एक चम्मच तेलाचा वापर करून हा नाश्ता करून देणार आहे. अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि तितकाच testy होतो आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतो. झटपट होणारा आहे, याला कोणता वेळसुद्धा लागत नाही. अतिशय दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होऊन जातो. तुम्ही मुलांच्या टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा करून देऊ शकता. चला, मी तर इथे आता खात आहे आणि खूप छान आणि सुंदर झालेले आहे, मी सांगू शकत नाही, परंतु हा आपण कशापासून बनवलेला आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथे आपल्याला पोहे घ्यायचे आहे. आपण पोहे नुसते कांदे पोहे खातो, बटाटे पोहे खातो, परंतु आज मी तुम्हाला पोह्यापासूनच हा नाश्ता करून दाखवणार आहे. एक वाटी आपल्याला इथे पोहे घ्यायचे आहे. पोहे इथे मी जाड पोहे वापरलेले आहे आणि त्या पोह्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून मस्त स्वच्छ दोन पाण्याने छान धुवून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि पाच मिनिट आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे तोपर्यंत ते छान फुलून येतात. आता मी ते पोहे काय घेतले, दुसऱ्या याच्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहे. भांडं मला छोटं वाटत होतं. आता त्याच पोह्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, अर्धी वाटीच्या जवळजवळ आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता रवा इथे बारीक वापरलेला आहे आणि अर्धी वाटीच आपल्याला दहीसुद्धा घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदे टाकायचे आहे. मी इथे कांदे टाकलेले आहे आणि नंतर आपल्याला गाजरसुद्धा टाकायचं आहे. तुम्ही इतरही त्यामध्ये टाकू शकता. थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि इथे मी तुरीच्या शेंगाचे दाणे टाकलेले आहे. तुम्ही वाटाण्याचे दाणे टाकू शकता किंवा मक्याचे दाणेसुद्धा टाकू शकता. हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आणि कोथिंबीर टाकायचं. आपल्याला थोडंसं तिखट टाकायचं. तिखट तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. धने पावडर टाकायची आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं. सगळं जिन्नस टाकून झाल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं तुम्ही रेस्ट करायला ठेवायचं, कारण आपण रवा टाकल्यामुळे आपल्याला रेस्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. आता दहा मिनटं झाल्यानंतर मी काय केलेलं आहे, सर्व आपल्याला मिक्स करून घेतल्यानंतर त्याचे आपल्याला आवश्यकतेनुसार किंवा तुम्हाला आवडेल तसे तुम्ही त्याचे गोळे करून घ्यायचे किंवा त्याला आकार देऊ शकता. मी असे लांबोळे गोळे घेतलेले आहे आणि असाच आकार दिलेला आहे. आणि सगळं आपल्याला एका चाळणीमध्ये तेल लावून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हे ठेवून द्यायचे आहे.
आता कुकरमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आणि आपल्याला दहा मिनटं वाफवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. नंतर दहा मिनटानंतर बघायचं आणि चेक करून बघायचं, जर काही लागत नसेल तर समजायचं आपलं मस्त इथे छान शिजलेला आहे. थंड करायला ठेवायचं, थंड होऊ द्यायचं आणि तेव्हाच आपल्याला त्याला फोडणी घालायची. आता परत फोडणी घालण्यासाठी फक्त एक चमच तेलाचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी झाली की जिरं टाकायचं, एक चम्मच, एक चम्मच नाही सॉरी अर्धा चम्मच थोडंसं आपल्याला तिखट टाकायचं आहे. कढीपत्त्याची पानं टाकायची आणि आपल्याला मस्त परत परत करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर आणि छान लागतो, नक्की तुम्ही करून बघा. हा नवीन असा नाश्ता आहे पोह्याचा आणि झटपट होणारा आहे. टमाटर सॉससोबत सुद्धा छान लागतो, नाहीतर तुम्ही चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. एकच एक नाश्ता जर खाऊन आपल्याला बोर होत असेल तर तर तुम्ही पोह्याचा हा असा testy सुंदर नाश्ता करून बघा आणि केव्हाही करू शकता. झटपट आहे, इन्स्टंट आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.